नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari and Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे चौऱ्याऐंशी. आजच्या व्हिडिओमध्ये मी शासनाने गेल्या आठवड्यामध्ये काही शासन निर्णय किंवा परिपत्रकं निर्गमित केले आहेत त्यातल्या चार निर्णय व परिपत्रकांची माहिती देणार आहे. त्यानंतर तेरा प्रश्नांना उत्तर देणार आहे. जास्तीत जास्त प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करतो, पण काही प्रश्न ज्यांनी विचारलेले आहेत, मला आठवतं एक अशोक शिंदे नावाच्या नाशिकांनी दिलेला आहे, त्यांनी कागदपत्रही पाठवलेली आहेत. आणि एक अनप म्हणून कोल्हापूर महानगरपालिकेतून अहमदनगर महानगरपालिकेमध्ये त्यांची बदली त्यांनी समावेशन झालेलं आहे. त्यांच्या संदर्भी विचारलेल्या प्रश्नाच्या संबंधी मला अजून उत्तर देणं शक्य झालं नाही. त्यांनी पाठवलेले कागद पाहून शक्यतो लवकरात लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. चला, गेल्या आठवड्यामध्ये काही जे शासन निर्णय निर्गमित केला आहे त्याला पहिला शासन निर्णय मी सांगेन आपल्याला की वित्त विभागानं एक निर्णय निर्गमित केला आहे सोळा जुलै दोन हजार पंचवीस. आणि ह्या निर्णयाने काय केलं आहे, या निर्णयाद्वारे कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना कायमस्वरूपी ओळखपत्र दिली जावीत यासंबंधीचा हा शासन निर्णय. आपल्याला माहिती आहे की जे शासकीय कर्मचारी सेवेत असतात त्यांना ओळखपत्र दिली जातात, जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांना देखील ओळखपत्रे दिला दिली जातात. त्याच धर्तीवर स कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत त्यांना देखील हे कुटुंब कायमस्वरूपी ओळखपत्र दिली जावीत असं त्यांनी या सगळं. आपल्याला माहिती आहे की कुटुंब निवृत्ती वेतन कोणाला मिळतं, ज्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या तरतुदी लागू आहेत, त्यां ते जर वारले तर त्यांच्या कुटुंबियांना मिळतं. त्याप्रमाणेच एक अकरा दोन हजार पाच नंतर जे सेवेत आलेले आहेत पण सेवेत असताना मृत्यू पावलेले असतील किंवा ज्यांनी रुग्णता सेवानिवृत्ती घेतलेली आहे तर त्यांना त्यांच्या कुटुंबियांना तिथे कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं. म्हणजे रुग्णता सेवानिवृत्त घेतल्यानंतर ते जर ते मृत्यू झाले तर त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब आणि या या कुटुंब निवृत्ती वेतनाचं जे ओळखपत्र दिलं जाईल कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना, त्या ओळखपत्राचा उपयोग साहजिकच बँक, रेल्वे, शासकीय कर्मचाऱ्यात होतो. आणि त्यामुळे मग ही कोणी द्यायची आहेत तर संबंधित कोषागारा कार्यालयाने ही ओळखपत्र त्याला द्यायची आहेत. आता त्यामध्ये मग या निर्णयामध्ये ओळखपत्राचा नमुना दिला आहे, परिपत्रक वगैरे दिलेला आहे. तो हा मग मग त्यामध्ये कुटुंब निवृत्ती वेतनधारकाचा फोटो वगैरे असणार आहे, मग त्याचा जन्मदिनांक, पी पी ओ क्रमांक, दूरध्वनी क्रमांक. थोडक्यात जे कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत त्यांना देखील ते शासनाचे कुटुंब निवृत्ती वेतनधारक ओळख आहे. म्हणजे त्यांना कुठेही बँकेत असेल, रेल्वेमध्ये असेल, शासकीय त्याचा उपयोग होऊ शकेल. हा होता हे पहिलं शासकीय परिपत्रक वित्त विभागाने सोळा जुलैला केलेलं आहे. आता त्यानंतर एक महत्त्वाचा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाने केलेला आहे, तो केला आहे सतरा जुलै दोन हजार पंचवीस. आणि हा जो शासन निर्णय आहे तो अनुकंपा नियुक्तीबाबत आहे. अनुकंपा नियुक्तीबाबत सर्वांना ज्या कर्मचारी सेवेत असताना मृत्यू पावले त्याच्या वारसांना कुटुंब अनुकंपा निवृत्ती देत नियुक्ती दिली जाते. आता अनुकंपा नियुक्ती देते दिली जाते हे आपल्या कल्पना, याच्यावर अनेक व्हिडिओ मी देखील पूर्वी केलेले होते. आणि ह्याच्यामध्ये शासनाची ही जी योजना एकोणीसशे शहात्तरमध्ये सुरू झाली पहिल्यांदा, मग त्याच्यात एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये बदल करण्यात आले आणि त्यानंतर शासनाने एकवीस सप्टेंबर दोन हजार सतराला एकत्र ज्या सूचना केलेल्या होत्या अनुकंपा तत्वा अनुकंपा तत्वावरील नियुक्तीबाबत त्याचं एक परिपत्रक काढलं. त्याचबरोबर प्रमाण प्रमाणित कार्यपद्धती देखील सव्वीस आठ दोन हजार एकलाच्या परिपत्रकाने निश्चित करण्यात आली होती. आता मग ह्या प्रमाणावर मी व्हिडिओ केले, मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे, त्यामुळे पूर्वीचा जो महत्त्वाचा परिपत्रक होतं ते एकवीस सप्टेंबर दोन हजार सतरा. पण अनेक अनुकंपा नियुक्तीबाबतची प्रकरणं न्यायालयामध्ये वगैरे गेली आणि मग न्यायालयामध्ये एक काही दिवसापूर्वी म्हणजे गेल्या वर्षी एक कल्पना विलास तारम विरुद्ध महाराष्ट्र शासन या प्रकरणात ना मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने एक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीसला एक शा निर्णय दिला. आणि मग ह्या त्यांच्या शासनाच्या देखील हे लक्षात आलं की प्रामुख्यानं जे प्रतीक्षा सूचीवर असतात त्यांचं त्यांचं नाव बदलता येईल का? मग एखादा जो प्रतीक्षा सूचीत असतो त्याचं वय पंचेचाळीस झाल्यानंतर मग तिथे नाव बदलता येईल का? किंवा अर्ज करण्यास विलंब झाला तर तो क्षमापित करता येईल का? असे प्रश्न अनेक ठिकाणी उप उपस्थित होतात. न्यायालयाच्या देखील हे प्रश्न उपस्थित करण्यात आले होते आणि म्हणून न्यायालयाने या संदर्भात जे निर्णय दिलेले आहेत हे लक्षात घेऊन शासनानं हा नवीन निर्णय सतरा जुलै दोन हजार पंचवीसला निर्गमित केलेला आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे प्रामुख्याने सध्याची जी अनुकंपा तत्वावरील नियुक्ती आहे त्याच्यामध्ये तीन प्रामुख्याने बदल करण्यात आले आहेत. एक, अर्ज करण्याचा जिथे विलंब झाला आहे तिथे क्षमापित कोण कणा करता येईल हे या शासन निर्णयात नमूद केलेलं आहे. अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसाठी जी प्रतीक्षा या सूची आहे त्याच्यामध्ये जर उमेदवाराचं नाव बदलायचं असेल तर ते कसं बदलता येईल यासंबंधीच्या सूचना आहे. आणि त्याचबरोबर एखाद्या प्रतीक्षा सूचीवर असलेल्या उमेदवाराची पंचेचाळीस वर्ष झाली तर मग त्याच्या कोणाला अनुकंपावरील नियुक्ती देता येईल का, म्हणजे ते नाव बदलता येईल का, यासंबंधीच्या या सूचना या श अनुकंपा तत्वावरील नियुक्ती जे सर्वसमावेशक सुधारित धोरण केलेलं आहे ज्याचा शासन निर्णय सतरा जुलै दोन हजार पंचवीसला निर्गमित केला आहे. मग याच्यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे, पण आज या मुद्दामून जो निर्णय निर्गमित झाला त्याची माहिती दिली. पुढचा एक आणखीन एक अकरा जुलै दोन हजार पंचवीसला सामान्य प्रशासन विभागाने एक निर्णय निर्गमित केलेला आहे की क विभागीय चौकशीच्या प्रकरणाचा निपटारा करण्याकरता हे परिपत्रक आहे, शासन निर्णय नाही, की आपल्याला माहिती आहे की अनेक वर्ष ही प्रकरणं चालत असतात विभागीय चौकशी, त्यामुळे कर्मचाऱ्यालाही मनस्ताप होतो. शासनाचं देखील जे ध्येय असतं की गैरवर्तन करणाऱ्या माणसाला शिक्षा झाली पाहिजे, शिक्षा करायची झाली असेल ती योग्य वेळेत व्हायला पाहिजे, पण हा निपटारा होत नाही. मग न्यायालयात कर प्रकरणं जातात आणि मग न्यायालयातून शासनावर ताशेरे जोडले जातात. आणि म्हणून या ठिकाणी एक प्रकारे शासनाने न नवीनच मोहीम स्वीकारली आहे की जी विभागीय चौकशी असतील ते वेळेत पूर्ण व्हावेत. म्हणून निर्णया प्रकारचे शासन निर्णय आपण गेल्या त्याचा उल्लेख पूर्वीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे की कालनिहाय टप्पे दिलेले आहेत, किती तारखेपर्यंत व्हायला पाहिजे पूर्ण करण्याचे हे टप्पे ठरवून दिलेले आहे. पण याचबरोबर याचा जर पाठपुरावा करण्याकरता अकरा जुलै दोन हजार पंचवीसला एक शासनाने परिपत्रक काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये विभागीय चौकशीच्या प्रकरणाचा निपटारा होण्याकरता नोडल अधिकारी यांची नियुक्ती केली. आता नोडल अधिकारी कोण असणार आहे? गट अ व ग बच्या बाबतीमध्ये जे प्रशासकीय विभाग म्हणजे मंत्रालयातले जे विविध विभाग आहेत तिथे जे संबंधित विभागीय चौकशी हा विषय हाताळण्या करणारे जे संबंधित उपसचिव किंवा सहसचिव असतील त्यांना नोडल ऑफिसर म्हणून नामनिर्देशित करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर क्षेत्रीय कार्यालयातील मात्र विभागीय चौकशी प्रणालीत योग्य अधिकाऱ्याची नेमणूक संबंधित विभागानं आणि क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी करायची. आणि मग साहजिकच या नोडल ऑफिसर जर नेमलं तर मग चौकशी अधिकारी किंवा सादरकर्ता अधिकाऱ्यांची जेव्हा नेमणूक केली जात नि नियुक्ती केली जाते, हे कोण करतो? शिस्तभंग विषयक अधिकारीने. तर त्या नियुक्ती आदेशामध्ये या नोडल अधिकाऱ्याचं नाव, पदनाम, कार्यालयीन पत्ता, संपर्क क्रमांक, I D क्रमांक नमूद करणं पाहिजे. आणि जिथे चौकशी अधिकारी नेमला जाईल, सादरकर्ता अधिकारी नेमला वगैरे जाईल, <clears throat> त्याच्या प्रती संबंधित नोडल ऑफिसरांकडे पाठवाव्या असं या परिपत्रकात नमूद केलं आहे. त्याचबरोबर नोडल अधिकाऱ्यांची कर्तव्य व जबाबदाऱ्या हेही नमूद केलेलं आहे. हे साहजिकच हे जे परिपत्रक आहे हे जे आस्थापना विभागा हाताळणारे जे कर्म कार्यालयात कर्मचारी असतात, ज्यांच्याकडे विभागीय चौकशीची प्रकरणं असतात, त्यांच्याकरता हे परिपत्रक निश्चित उपयोगी आहे. चौथं आणि आजच्या सांगणारं शेवटचं परिपत्रक जे आहे की आपल्याला माहिती आहे की परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन आणि राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीच्या अनुषंगाने भरण्यात येणाऱ्या वर्गणीची पुष्कळ म्हणजे वर्गणी गोळा केली जाते शा कर्मचाऱ्याच्या पगारातून, पण त्याचं क्रेडिट त्या अकाउंटला दिलं जात नाही. म्हणजे थोडक्यात वर्गणी जी असते ती गहाळ, ज्याला मिसिंग क्रेडिट म्हणतात. आता मग असं जर मिसिंग क्रेडिट जर आलं तर मग मिसिंग क्रेडिट जर एखाद्या कर्मचाऱ्याची आहे, कर्मचाऱ्याला जुनी निवृत्ती वेतन त्या ठिकाणी जर काही ना न्यायालयाच्या आदेशाने लागू करण्यात आली किंवा कर्मचारी जर सेवानिवृत्त झाला तर किंवा एखाद्याचा मृत्यू झाला, जेव्हा अंतिम परतावा करता तो त्याच्यात फार अडचणी निर्माण होतात आणि म्हणून याकरता शा वित्त विभागाने एक शासन निर्णय निर्गमित केला आहे दहा जुलै दोन हजार पंचवीसला आणि त्यामध्ये नेमकी ह्या मिसिंग क्रेडिटच्या संदर्भात काय करावे करावे हे या ठिकाणी नमूद केलं आहे. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता आपण शासन निर्णयाची परिपत्रकाची माहिती घेतली, आता आपण आजच्या प्रश्नाकडे वळूया. एक पहिला प्रश्न आहे, हा प्रश्न आहे मला त्या राशीद शेख म्हणून मी म्हणतो, एक विभागीय चौकशीच्या संदर्भामध्ये लोकांनाही मार्गदर्शन करणाऱ्या सांगलीला आहेत, ते नेहमीच प्रत्येक व्हिडिओ अत्यंत बारकाईने पाहतात. मध्यंतरी ते माझ्याकडे येऊन देखील गेले. त्यांनी एक त्यांच्या मला एक प्रश्न विचारला होता, त्या प्रश्नाचं उत्तर मी त्यांना व्हॉट्सअप मेसेजने दिलेलं आहे. पण हा प्रश्न जो आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि म्हणून याकरता मी आपल्याला तो सर्वांच्या सांगतो. त्यांचं असं म्हणणं आहे की पंधरा जुलै दोन हजार एकवीस पंचवीसला एक एक अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे गॅझेटमध्ये. काय आहे आणि तो त्याचा विषय आहे काय, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा सुविधा देण्याचे विधेयक दोन हजार पंचवीस. हे जे विधेयक आहे ह्या पंधरा जुलै दोन हजार पंचवीसमध्ये यासंबंधीची अधिसूचना किंबहुना हे विधेयक या गॅझेटमध्ये दिलेलं आहे. आता हे गॅझेटमध्ये जे दिलेलं आहे हे विधेयक आहे आणि हे विधेयक प्रसिद्ध केलं आहे कोणी, जे विधानमंडळाच्या सचिवालयाचे जे प्रिन्सिपल सेक्रेटरी आहेत त्यांनी हे प्रसिद्ध केलेलं आहे. लेजिस्लेटिव्ह असेंब्लीच्या नियमाप्रमाणे एखादा जो आमदार असतो जो खाजगी विधेयक सादर करतो विधानसभेच्या साठी कन्सिडर करण्याकरता, विचारार्थ करण्याकरता. आता त्या ठिकाणी हे हे जे विधेयक सादर केलेलं आहे हे विधेयक आहे डॉक्टर राहुल वेदप्रकाश पाटील म्हणून हे परभणीतून निवडून आलेले आहेत आमदार, यांनी हे विधेयक सादर केलेलं आहे. आणि ते विधेयक मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ते नियमाप्रमाणे राजपत्रामध्ये प्रसिद्ध करावं लागतं आणि ते विधेयक प्रसिद्ध केलं आहे. हे विधेयक आहे, याचा कायदा झालेला नाही. आता या या काय जरी म्हणजे याच्यामध्ये म्हटलं की जे ज्येष्ठ नागरिकांना फायदे वगैरे, पण जोपर्यंत तो त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होत नाही आणि शासन त्याला त्याला राज्यपालांची मन मंजुरी मिळत नाही तोपर्यंत याची अंमलबजावणी करायची नसते. त्यामुळे कृपया लक्षात ठेवा, हे विधेयक आहे जे फक्त गॅझेट त्याची गादी गॅझेटमध्ये अधिसूचना आली म्हणून त्याच्यावर कार्यवाही करता येत नाही. असंच एक प्रकरण माझ्या नजरेस आलं होतं, पुणे महानगरपालिकेमध्ये झालेलं होतं आणि त्यावेळेस या नियमाचा अभ्यास केल्यानंतर शेवटी पुणे महानगरपालिकेच्या निदर्शनास आणावं लागलं की बाबा तुम्ही ते नुसतं विधेयकाच्या आधारे काही तुम्ही काही फायदे जे दिलेले आहेत ते फायदे चुकीचे आहेत. थोडक्यात राजपत्रामध्ये कुठलंही एखादं खाजगी जे विधेयक ज्याला म्हणतात, श शासनातर्फे जे विधेयक मांडली जातात ती कशी असतात, मंत्रिमंडळाने त्याला मान्यता दिलेली असते. लोकांकडून निवडून दिलेल्या जे आमदार असतात आणि मग त्याच्यातून जी मंत्रिमंडळाची स्थापना होते, त्यामुळे शासनातर्फे झालेले विधेयक तुम्हाला गॅझेटमध्ये दिसणार नाही, पण जे खाजगी आमदारांनी जे खाजगी विधेयक दिलं त्याची गॅझेटमध्ये दिली असते. याची सर्वसाधारणपणे लोकांना माहिती व्हावी, यासंबंधी काही लोकांची मतं वगैरे असतील ती त्यांना देखील पाठवता यावीत आणि संबंधित आमदारांतर्फे मांडता यावीत, याकरता ही अधिसूचना दिलेली आहे. या अधिसूचनेप्रमा दिलेल्याप्रमाणे या विधेयकाप्रमाणे कार्यवाही करायची नाही, अंमलबजावणी करायची नाही, हे कृपया लक्षात ठेवा. चला आता प्रश्नाकडे वळूया. हा प्रश्न आहे एक, हे मा यांचं म्हणणं आहे, या कर्मचाऱ्यांनी स बहुतेक गव गव्हर्मेंट सर्वंट असावे, यांचं म्हणणं आहे म्हाडा योजनेखाली लॉटरीद्वारे यांनी घर खरेदी केलं आहे, पण अजून ताबा मिळाला नाही. शासनातर्फे हाऊसिंग बिल्डिंग ॲडव्हान्स मिळेल का? आता या संदर्भात मी एक तर सांगेन की ज्या अर्थी तुम्ही जेव्हा ब लॉटरीद्वारे ब लॉटरीसाठी अर्ज केला तर आता झालेला आहे, त्यामुळे कदाचित आपण पैशाची व्यवस्था केली असेल, पण केली जर नसेल तर आपण कारण शासनाचे जर कर्मचारी असाल तर शासनाच्या संबंधित विभागाकडेच आपल्याला चौकशी करावी लागेल, कारण शासनाकडे बिल्डिंग ॲडव्हान्स दिला जातो, परंतु त्यामध्ये देखील पुष्कळ त्याला माग कारण पैसे कमी असतात आणि मग लोकांची मागणी खूप असते. त्यामुळे आपण या संदर्भात चौकशी करा आणि जर आपल्याला तिथे जर मिळत असेल तर जरूर अर्ज करा. चला प्रश्न क्रमांक तीन. या प्रश्न हा एक जलसंपदा विभागात वरिष्ठ लिपिक आहेत, यांना एक कंपनी सेक्रेटरीचा कोर्स करायचा आहे आणि कंपनी सेक्रेटरीचा कोर्स करताना डिस्टन्स लर्निंगद्वारे करायचा आहे, म्हणजे यांना कार्यालयामध्ये किंवा का कॉलेजमध्ये वगैरे जायचं नाही आहे. आता त्यांनी म्हणून याच्याकरता त्यांनी कार्यालय प्रमुखांकडे परमिशन मागितली होती आणि परमिशन त्यांनी मागितली तर कार्यालयानेच त्यांना असं विचारलं, अशा तऱ्हेची परवानगी मागण्यासाठी काही शासन निर्णय किंवा परिपत्रक आहे का? आता असं विचारलं तर मी आपल्याला याच निमित्ताने खुलासा करीन की असा संबंधीचा परमिशन मागावा असा कुठे शासन निर्णय माझ्या दृष्टीपथात नाही, परंतु शासकीय कर्मचारी जेव्हा एखाद्या ठिकाणी असं कॉलेजमध्ये जातो किंवा त्याचं काय असतं, तो चोवीस तास शासकीय कर्मचारी असतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा एखादा कोर्स करता त्या कोर्स क केल्यामुळं तुमच्या कार्यालयाची जी कार्य व जबाबदारी असतात ते पाडण्यात काही अडथळा निर्माण जर होत असेल तर साहजिकच शासनाची त्याला परवानगी आवश्यक आहे. कारण तुम्ही जर सा कॉलेजमध्ये जायला लागला आणि कॉलेज दोन ते तीन आहे तर कार्यालयीन वेळ तुम्हाला जाता येणार नाही. पण इथे आपण कोर्स करताय तो डिस्टन्स लर्निंग कोर्स आहे, त्यामुळे त्याला स्वतंत्र परमिशनची आवश्यकता नाही. परंतु आपण मुद्दामून या दृष्टीने जर कोर्स वगैरे करत असाल तर जरी त्यांनी परमिशनचा शासन निर्णय मागितला असेल तरी आपण त्या कार्यालय प्रमुखांना कळवा, अशा तऱ्हेचा शासन निर्णय माझ्याकडे उपलब्ध नाही, परंतु मी <coughs> अबंडंट प्रिकॉशन म्हणून की आपल्याला मी अशा तऱ्हेचा कोर्स करतो आहे आणि हा डिस्टन्स लर्निंग असल्यामुळे याच्यामुळे माझ्या कार्य कार्य व जबाबदारी पार पाडण्यात कोणताही अडथळा निर्माण होणार नाही, हे माहिती करता कार्यालय प्रमुखांना कळवून ठेवा, त्यांची पावती घेऊन ठेवा आणि तुमच्या कागदपत्रे करून ठेवा. कारण पुढे एखादा तुम्ही कंपनी सेक्रेटरीचा कोर्स केल्यानंतर जर तुम्ही विच सेवा पुस्तकामध्ये जेव्हा नोंद करायची येईल तेव्हा कोणी असं ऑब्जेक्शन घेता येऊ नये, म्हणून अशा तऱ्हेचा अर्ज आपण देऊन ठेवा. चला प्रश्न क्रमांक चार, यांचं म्हणणं की एखादा कर्मचारी दोन हजार पाच नंतर कामास लागला, म्हणजे अठ्ठावीस तीन दोन हजार पाच, अठ्ठावीस तीन दोन हजार पाच म्हणजे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन जे नियम दोन हजार पाच जेव्हा लागू झाले आणि त्यानंतर लाग त्याच्यावेळी त्यांना दोन अपत्य होती, पण त्यानंतर त्यांना तिसरं अपत्य झालं तर मग त्यांना ॲश्युअर्ड योजनेचा फायदा देता येईल का? आता याच्या संबंधात मी मागे देखील उत्तर दिलं होतं. मी ह्याच्या संदर्भात मी स्पष्ट माझं कर म्हणणं आहे की ज्यांना जे लागले तेव्हा अठ्ठावीस तीन दोन हजार पाच पूर्वी त्यांना दोन अपत्य होती, पण तिसरं अपत्य झालं तर यांच्याविरुद्ध म्हणजे जरूर हे गोष्ट त्या नियमाप्रमाणे हे सेवेमध्ये राहण्यास अर्हता त्यांच्याकडे असेल ती संपुष्टात येते, म्हणजे शासन त्यांना काढू शकतं, कामावरून काढू शकतं किंवा कुठलीही शिक्षा देऊ शकतं. पण शासनाने अद्यापपर्यंत यातलं कुठल्या प्रकारचं धोरण काही निश्चित केलेलं नाही आणि धोरण निश्चित केल्यामुळं शासनानेच असं कळवलेलं आहे माहिती अधिकाराच्या कायद्याखाली, आणि त्यामुळे त्यांच्या जर ते सेवेमध्ये आहेत तर सेवेमध्ये त्यांना दहा वर्ष झाली तर आश्वासित प्रगती योजनेचा लाभ त्यांना द्यायला पाहिजे. आता या संदर्भामध्ये मी पाहिलं की पदोन्नती द्यायची, आश्वासित प्रगती योजनेचा फायदा देण्यासाठी पदोन्नतीचे जे नियम आहेत म्हणजे अर्हता पाहिजे, गोपनीय अहवाल चांगले पाहिजेत, हे देखील आश्वासित प्रगती योजनेसाठी लागू जातात. आणि या संबंधात पदोन्नतीची कार्यपद्धती शासनाने एक ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये नमूद केलेली आहे, जे प जे परिपत्रक काढलेलं आहे ते. आणि त्या परिपत्रकामध्ये प्रमाणे मी म्हटलं त्याप्रमाणे त्या परिपत्रकामध्ये काही असं काही अट ही घातलेली नाही आहे की तिसरं अपत्य देता येणार नाही. आणि माझ्या माहितीप्रमाणे आप त्या जरी दहा वर्ष आप तिसरं अपत्य झालं आणि त्याला सेवेतून काढून टाकलेलं नाही, त्याप्रमाणे त्याला पदोन्नतीचा लाभ देणं आवश्यक आहे. म्हणजे अश्युअर्ड पदोन्नतीचा लाभ देखील त्याला देता येईल. आपण म्हणजे एखाद्या जर नाकारला, आपण या संदर्भात आपण आपल्या विभागाकडे अर्ज करा, त्यांनी जर विभागाने नाकारला तर आपल्याला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद जरूर मागता येईल. पण माझ्या मताप्रमाणे निश्चितच अश्युअर्ड पदोन्नतीचा त्यांना लाभ देता येईल. चला प्रश्न क्रमांक पाच, यांचं म्हणणं आहे की हे अधीक्षक म्हणून सुप्रिटेंडेंट झाले सोळा अकरा दोन हजार बाराला आणि नंतर ते रिटायर झालेले दिसतात. आणि त्यांचं म्हणणं आहे की यांना तीस जूनचं जे इन्क्रीमेंट आहे ते काही एजीने दिलेलं नाही. या मी यांनी मेल पाठवली आहे, यामध्ये एवढीच माहिती दिलेली आहे, पण बाकी माहिती दिली नाही. ते सेवानिवृत्त केव्हा झाले, एजीने का नाकारला आहे, त्याचे काही कागदपत्र पाठवले नाही. तर मी या यांना सांगेन की हे कागदपत्र पाठवा माझ्याकडं आणि मग ईमेलद्वारे, म्हणजे त्याचं उत्तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. अन्यथा सोमवारी मी सांगतो त्याप्रमाणे सोमवारी मला सकाळी साडेदहा ते साडे अकरा या दरम्यान शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ या दूरध्वनीवर फोन करावा. प्रश्न क्रमांक सहा, यांचं म्हणणं आहे यांना पदोन्नती मिळाली आहे आणि आता त्यांना पदोन्नती नाकारायची, नाकारता येईल का? पदोन्नती नाकारता येणार नाही. या संबंधात मगाशी मी याचा उल्लेख केला, एक आठ दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयाच्यामध्ये पदोन्नतीची कार्यपद्धती निश्चित केलेली आहे, त्याच्यामध्ये हे स्पष्ट केलेलं आहे. त्याबरोबरच एक मी एक व्हिडिओ प्रसारित केला आहे, व्हिडिओ क्रमांक तीनशे एक्कावन्न, दत्तात्रय बदलू करपे विरुद्ध सचिव पशुसंवर्धन, यामध्ये हाच प्रश्न मॅट पुढे आला होता. आणि मॅटमध्ये एकदा पदोन्नती स्वीकारल्यानंतर, त्याचा कार्यभार घेतल्यानंतर पदोन्नती नाकारता येणार नाही असाच निर्णय मॅटने दिलेला आहे. चला, प्रश्न क्रमांक सात, हे प्रश्न आहेत हे डॉक्टर देवीदास आडे हे रिटायर्ड मेडिकल ऑफिसर आहेत. अठरा म्हणजे सात वर्षापूर्वी रिटायर झाले. त्या जेव्हा ते रिटायर झाले त्यांच्याविरुद्ध एक काहीतरी विभागीय चौकशी होती आणि त्या विभागाच्या त्यांना तात्पुरतं निवृत्ती वेतन मिळतं. कर्मचारी मित्र आणि व्हिडिओ आणि अधिकारी मित्र या चॅनलवरील व्हिडिओच्या मिळालेल्या मार्गदर्शनामुळे त्यांची पुढे विभागीय चौकशीमध्ये त्यांची पूर्ण सुटका झाली आणि तो जो काळ होता त्यांचा काय जो निलंबनाचा वगैरे तो देखील ड्युटी पिरियड म्हणून धरलेला आहे. आणि आता अकाउंटंट जनरलनी त्यांना पेन्शनही दिलं आणि ग्रॅच्युटी चौदा लाखाची दिलेली आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की जे सेवा उपदान उशिरा मिळत त्याच्यावर इंटरेस्ट क्लेम करता येईल का? आपल्याला निश्चित इंटरेस्ट क्लेम करता येईल. M C S pension rules एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम एक एकशे एकोणतीस तरतुदीमध्ये स्पष्ट म्हटलं आहे की ग्रॅच्युइटी देण्यास जर विलंब तीन महिन्यानंतरचा जर विलंब झाला असेल तर व्याज देय आहे. आपण जेव्हा झाले तर आपल्या काही चुकीच्यामुळे झालेलं नाही आहे तुम्हाला उपदान हे करणं, त्यामुळे त्यामुळे आपल्याला उपदान मिळालं पाहिजे आणि त्यामुळे ते व्याज द्याय. तर या संदर्भात मी एक सांगितलं आहे, एक दीपक मयेकर विरुद्ध पोलीस आयुक्त मुंबई या प्रकरणामध्ये जो मॅटने निर्णय दिला आहे त्याची मी चर्चा व्हिडिओ क्रमांक चर्चा व्हिडिओ दोनशे चौऱ्याहत्तरमध्ये केलेली आहे. आणि त्याबरोबर तिथे एक आज देखील मी आपल्याला एक सहा मे एकोणीसशेचा जी आर जो आहे तो देखील आजच्या या व्हिडिओसोबत जोडला आहे. आपण निश्चित इंटरेस्टची मागणी करा. आपली मागणी मान्य झाली नाही तर आपण मॅटमध्ये जा. <clears throat> चला, प्रश्न क्रमांक आठ, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की हेड ऑफ the office जर रजेवर गेले तर चार्ज कोणाला द्यावा? आता हे सर्वसाधारणपणे असं कार्यालय प्रमुख जर सेवा रजेवर गेले तर तो जो चार्ज असेल तर कार्यालय प्रमुखाकडचा जो तिथला जो सिनियर मनुष्य असेल त्याच्याकडे चार्ज द्यावा. परंतु जर काही विशिष्ट कारणामुळे तो त्या इमिजिएट जो सबऑर्डिनेट असेल, जो सिनियर असेल त्याला दे दे देऊ नये याच्यासाठी काही विशिष्ट कारणं असतील तर ती कारणं नमूद करून कार्य तो चार्ज दुसऱ्याला देता येऊ शकतो. अर्थात या कुठल्याही अशा आदेशामुळे जर कोणी तो व्यथित झालेला कर्मचारी असेल, म्हणजे जो सिनियर मोस्ट असेल त्याला दिला नाही म्हणून, किंवा दुसरा जो आहे त्याला दुसऱ्या कमी दर्जाच्या त्या माणसाला कार दिला तर साहजिकच तो सिनियर मोस्ट आहे तो व्यथित होईल, तर त्याला मॅटमध्ये जाण्याचा अधिकार आहे. चला प्रश्न क्रमांक नऊ. या प्रश्नकर्त्यांचा भाव डोईफोडे म्हणून अपचारी कर्मचारी चौकशीस गैरहजर आहेत म्हणून दोषारोप खरे आहेत असा निष्कर्ष चौकशी अधिकारी करतात, हे बरोबर आहे का? हे निश्चितच चूक आहे. महाराष्ट्र नागरी सेवा हे अत्यंत चूक आहे. महाराष्ट्र नागरी सेवा नियम एक आठ निवृत्ती महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम आठ एक अकरामध्ये स्पष्ट म्हटलं आहे की कर्मचारी अपचारी कर्मचारी गैरहजर राहिला तरी सादरकर्ता अधिकाऱ्यांनी पुरावा सादर करायला चौकशी अधिकाऱ्यांनी सांगणं आवश्यक आहे. थोडक्यात अपचारी कर्मचारी चौकशीला गैरहजर राहिला म्हणजे त्याच्यावरचे दोषारोप सिद्ध होतात असं नाही, तर सादरकर्ता अधिकाऱ्यांनी शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी दिलेल्या कागदपत्राच्या आधारे आणि साक्षीपत्राच्या आधारे अपचारी कर्मचाऱ्याच्या विरुद्ध दोषारोप कसे सिद्ध होतात याचा पुरावा दिला पाहिजे. या संदर्भात मी आपल्याला सांगेन की व्हिडिओ क्रमांक दोनशे पन्नास पहा. त्या दोनशे पन्नासमध्ये या संदर्भातला एक सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय मी त्याची चर्चा केलेली आहे, उत्तर प्रदेशवर सरकारविरुद्ध प्रभात कुमार म्हणून. चला प्रश्न क्रमांक दहा, बडतर्फ केलेल्या कर्मचाऱ्याला अर्जित रजेचे रोखीकरण देता येते का? अर्जित रोखीकरण देता येत नाही. महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोण एक्या एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियम बावीसप्रमाणे एकदा कर्मचारी बडतर्फ झाला तर त्याची जी पूर्वी त्यांनी जी सेवा केली असते ती फोरफीट होते. मग ती एकदा सेवा फोरफीट झाली त्यामुळे त्या सेवेमुळे मिळणारी अर्जित रजा देखील ऑटोमॅटिकली पुढे त्याला अर्जित रजेचे रोखीकरण देता येणार नाही. प्रश्न क्रमांक अकरा, विभागीय चौकशी कर्मचारी नाही साक्षीदार हजर राहता येत नाही, त्यांना साक्ष देण्यास हजर राहण्यासाठी काही भाग पाडता येतं का? त्यांना भाग पाडता ये येतं केव्हा? त्याच्यासाठी अतिरिक्त मुख्य सचिवांची परवानगी घेतली तरच, अन्यथा त्यांना हजर राहण्यासाठी किंवा कुठली कागदपत्र सादर केलीच पाहिजेत असं फोर्स करता येत नाही. याच्यासाठी कायदा केलेला आहे. त्या कायद्याचं नाव आहे Maharashtra department inquiries enforcement of attendance of witnesses and production of documents हा कायदा केलेला आहे. आणि मग तो कायदा याची जी हा एकोणीसशे शहाऐंशीमध्ये कायदा केलेला आहे. आणि मी सांगितलं या कायद्यावर त्या संदर्भामध्ये मी एक व्हिडिओ देखील केलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही आपण पाहिलात तर सुरुवातीला पस्तीसावा नंबरचा वगैरे व्हिडिओ आहे, तर त्यावरून हे आपल्याला कायदा देखील काय तो देखील का डाउनलोड करून घेता येईल. चला पुढच्या प्रश्नाकडं. हे शासकीय मुद्रणालयामध्ये हे ट्रान्सलेटर मे दोन हजार तेवीसमध्ये यांच्यावर फौजदारी गुन्हा झाला, यांना अटक झाली, निलंबन झालं. आता त्यांची निलंबन आढावा समितीने विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या समितीनं यांची सेवेत पुनर्स्थापना करावी असा आदेश दिला. त्याप्रमाणे त्यांची पुनर्स्थापना एक जुलै दोन हजार पंचवीसला झालेली आहे. आता यांचं असं म्हणणं आहे की माझा निलंबन काळातला जो फरक, मला काय त्याचं वेतन किंवा त्याचा फरक दिलेला नाही किंवा सबसिस्टन्स अलाउन्स आहे, मला फक्त निर्वाह भत्ता दिला पण संपूर्ण काही वेतन दिलं नाही आणि त्यावेळेस निलंबन काळातील इन्क्रीमेंट जे दिले ते त्याचा फरक दिला नाही. तर मी आपल्याला या नंबर एवढंच सांगेन की आपला हा जो निलंबन काळ आहे तो निलंबन काळ कर्तव्य काळ म्हणून धरावा कवा याचा आदेश काढावा लागेल. आता आपल्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यामुळे सर्वसाधारणपणे फौजदारी गुन्हा त्याचा निकाल लागल्यानंतरच मग आपले जे शिस्तभंगविषयक अधिकारी असतील तो हा निलंबन काळ कसा धरावा असा आदेश काढतील. आता महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या निर्णयाप्रमाणे असंही आहे की कर्मचाऱ्याची सेवेत पुनर्स्थापना झाल्यानंतर या संबंधीचा आढावा काढावा. पण ज्या कारणाकरता आपल्याला निलंबन केलं होतं त्या कारणं म्हणजे त्याचा निकाल अजून लागलेला नाही, त्यामुळे आत्ता जरी आदेश काढला तो सस्पेन्शन म्हणून काढला जाईल, त्यामुळे यातला फरक आपल्याला आत्ता देय नाही. महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी, स्वीयेतर सेवा, मग निलंबन, बडतर्फी काळातील प्रदाने नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियमाप्रमाणे हा निलंबन काळ आधी ठरवावा लागेल. ठरवावा लागेल म्हणजे निलंबन काळ कसा धरावा, निलंबन काळ कर्तव्य काळ म्हणून धरावा का? निलंबन काळ कर्तव्य काळ म्हणून धरला तर त्या काळातलं आपल्याला वेतन मिळेल आणि मग वेतन आधी दिलेला सबसिस्टन्स अलाउन्स त्यातला फरक मिळू शकेल, अन्यथा मिळणार नाही. चला आजच्या शेवटच्या प्रश्नाकडे वळूया. हे जिल्हा परिषदेमध्ये या प्रश्नकर्त्यांना यांची अनुकंपा तत्वावर नेमणूक झालेली आहे क्लार्क म्हणून. हे I T engineer आहेत आणि आता इन यांचं म्हणणं की जिल्हा परिषद अनुकंपा तत्वावर नियुक्ती झाली आहे, त्यांना काही इंजिनिअरिंगमधली पोस्ट मिळेल का? आणि तर मी आपल्याला सांगेन की कुठलीही आता तुम्हाला अनुकंपा तत्वावर नियुक्ती आपण क्लार्क म्हणून स्वीकारलेली आहे, त्यामुळे जिल्हा परिषदेमध्ये असं कुठलीही नवीन जर पद असेल तर त्याच्यामधली जी त्या पदासाठी जे भरतीचे नियम आहेत त्या नियमाप्रमाणे जर परीक्षा असेल, इंटरव्ह्यू असेल तर त्याप्रमाणे आपल्याला अर्ज करावा लागेल. आपण तिथे एक क्लार्क म्हणून लागला म्हणून कुठे लगेच पदोन्नती कुठल्या इंजिनिअरिंग भागामध्ये आपल्याला मिळणार नाही. आपण आपल्या मेलमध्ये म्हटलं की आपल्याला पश्चात्ताप होत आहे, अगदी गोष्ट खरी आहे. आपल्याला त्यावेळेस आपले वडील वारल्यामुळं आपल्याला अनुकंपा तत्वातील नियुक्ती स्वीकारली, पण आय टीमध्ये जर आपण इंजिनियर असाल तर आपण जिल्हा परिषदेच्या तिथे मिळण्याच्या ऐवजी दुसरीकडे नोकरी मिळण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. मग नेहमीप्रमाणे ज्या शासन निर्णयाची परिपत्रकाची मी जी चर्चा केलेली आहे ते शासन निर्णय आणि परिपत्रक गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक सोबत जोडलेली आहे. त्याचबरोबर एक सहा मे एकोणीसशे एक्क्याण्णवचा जो जी आर आहे तो देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. आता थांबतो, भेटूया पुढच्या शुक्रवारी एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.